काणकोणातील पोळे सीमेवरील चेकपोस्टसाठी उभारण्यात आलेले शेड प्रत्यक्षात 5 किलोमीटर अंतरावर निवासी भागात उभे असल्याचं समोर आलं आहे. अत्याधुनिक कॅमेरे आणि कर्मचारी कॅबिनसह उभारलेले हे शेड कोणत्या उद्देशासाठी वापरले जाणार, याबाबत स्थानिकांमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. या ठिकाणी कोणताही कर्मचारी नसल्यानं हा अधिकाऱ्यांचा दिशाभूल करणारा निर्णय असल्याची टीका नगरसेवक शुभम कोमरपंत यांनी केली.
बोर्डूच पळयल्या न्ही तर हांव म्हणटा, तुगेलो एक रोड बी आहा आमचो, बाकीचे जे तुगेले आहा ते पळयल्यार तुगेलो लोकांक हिंगा येवचें कशें दिसपाना, कित्याक ट्युरिजम स्पॉट आनी tourism hub, Goa is a tourism hub म्हणटा आमी. जाल्यार ट्युरिजम हब जाल्यार आमची त्या गेस्टांक जावं कोण तुगेलो ट्युरिस्ट येता तांकां बरी सर्वीस दिवपाक जाय. जेन्ना तुगेलो असले रोड येतले, असली जेन्ना सिच्युएशन येतलें जाल्यार कोणाक दिसतलें की आपूण इतलें स्पेंड करून गोंयाक येवचें अशें? म्हणटगीर आमचो इम्प्रेशन जो गोंयकारान जो पळयता तो गोंयकारान आमी पयलीं पळयतालो तसोच तुगेलो इम्प्रेशन दवरचो की हेमी गोंयान सगळी नितळ आनी निवळ दवरचें. आमगे तुगे सगळ्यान सायडीच्यान पळयल्यार तुगेलें घाण जाल्ली आसा, कोण खंय गार्बेज उडयता, कोण खंय तुगेलो फोंडकूल पडले आहा, कोण तुगेलो खंय तुगेलो आतां पयल्या रस्त्यार बसोन पिता. मात तेजेर नियंत्रण आनी हें खंयच ना, कित्याक गेल्ल्या दिसाक तुगेलो कोण बाटली मारून खंय झगडी करून घेता, खंय बिचांनी तुगे झगडी करून घेता. म्हणटगीर हेजेर एक खंय तरी कंट्रोल हाडचो आनी ते जाता तितले बेगीन ही अवस्था जी आसा बॉर्डरीची ती सुदारपाची हेमी प्रयत्न करचो. नाजाल्यार तुमी सांगचें की आमचे कडेन जायना जाल्यार आमी मुखाल्ले कितें आहा, आमी एज अ काणकोणकार म्हणून आमी तुगेले मुखार दिवंक शकता आनी आमी करून दिता. नाजाल्यार तुमी दाखयल्ले आहले, आतां आमी कर्नाटका बॉर्डर तुमकां ती दाखयल्ली तेंची सायडी म्हादयची, आनी आतां आमची आहा ती तुगेली गोवा बॉर्डर. तेंची अवस्था तुमी पळोवंक शकता. हे तेंची बोर्ड पळया, "Welcome to Goa, welcome to Goa" आसतना हे पळय आमची घाण. हे रोड सायड पळया, सायड वेज पळया, ही तुगेली ती सायड पळया, ही पुराय तुगेली घाण जाल्ली आसा. तुमकां आतां हांव दाखयता, तेंची भितरली ऑफीस दाखयता. तेंची ऑफीस पळया आनी आमची ऑफीस पळया. ही ऑफीस हे सायडीन आमची एक्सायज, हे पुलीस आनी एक्सायज. भितरल्यान दाखोवंक शकता हेजे परिस्थिती कितें जाल्ली आहा ती. केन्नाय कॉलेप्स जावंक शकता. तेजी वण्ट्योय बीन तुगेल्यो म्हाका दिसता तुगेल्यो तितल्यो हें जावपाक ना, कितें उरपाक एक दोन वादळ येयल्यार त्यो म्हणून पडपाक शकता. जशें आतां आमी म्हणटा सेक्युरिटी रिजन, आमी फाल्यां समज गोंयाक तुगेलो कोण येता, तशें तुमी एक न्यूज हायलायट केल्लो की तुगेलो खंयच्यान 20 जाणां सोमते भितर सरले, तो समज तुगेलो डायरेक्ट गेलो जाल्यार कितें करतले? म्हणजे एटलिस्ट तुमी सेक्युरिटी हेका लागून तुमी एटलिस्ट समथींग बरें करून दवरची. आनी आमच्या जेन्ना आमी सरकार म्हणटा, सरकार आमगेलें जेन्ना मोल्या सारक्याक, जेन्ना तुगेले पेडण्या सारक्याक थंय तुगेली ब्युटिफिकेशन जाता, थंय तुगेली गेट बरी अवस्थेन आहा, पूण आमच्या हिंगा तुगेलो ह्या भागानूच अशें करून कित्याक दवरलो काय? आमी कितलीशीं वर्सां जालीं आयकता की आमगेलो हें जातलो, तो पोळें चॅकपोस्ट आहा तो ब्युटिफाय जातलो म्हूण, पूण हें आमचें खरेंच अर्थान जातलो काय हें सदांच एक आमकां आश्वासनूच मेळटा. नाजाल्यार आमचें एक सरकारान सांगचें की आमच्यान जायना जाल्यार आमी आमची हितूंतल्यान आमी काणकोणकार म्हूण आमी आमच्या श्रमदामांतल्यान आमी करता. नाजाल्यार
तसंच परिसरातील दोन स्पीड ब्रेकरपैकी एक नियमबाह्य उंचीचा असून त्याचा परिणाम म्हणून वाहन चालक व प्रवाशांना पाठीच्या दुखण्यासारख्या समस्या भेडसावत असल्याचं त्यांनी सांगितलं. योग्य दुरुस्ती न झाल्यास संबंधित विभागाकडे अधिकृत तक्रार दाखल करण्यात येईल, असा इशारा कोमरपंत यांनी दिला.
कशें आहा, पयलीं म्हणल्यार हे गांवचे हिंगा लोक रावता, हिंगा फूल रेजिडेन्शियल एरिया. हो जावपाक खंय जाय आसलो तुगेलो गोंयचे बॉर्डरीचेर, पूण दुर्दैवान आतां तेंचे कितें मनाक येयलें आनी ते तुगेले ह्या हांगा हाडून सोडले तें आमकां खबर ना. दुसरें म्हणल्यार हे जे स्पीड ब्रेकर्स घातल्या ते विदावट परमिशन घातल्या, तेंचे कडेन कांयच येना. जेन्ना आमी इन्क्वायरी केली तेन्ना आमकां कळोन येयलें सगळे बोर्ड्स लायला आनी स्पीड ब्रेकर गेले ते इलिगल. ते लोकांक तुगेले हिंगा आतां गाडी तुगेली गाडी डॅमेज जाता आनी लोकांची कमराची हाल जाता. जेन्ना हिंगा बंद जाल्लें आसा, हिंगा तुगेलो ऑपरेशनल कांय ना जाल्यार तुगेलो हिंगाच्यान शिफ्ट करचें. हांव मागता ही जावपाक जाय, सेक्युरिटी हेका लागून पर्पजा लागून जावपाक, डॉक्युमेंट्स वेरीफाय जावपाक जाय, पूण हो जो घातलो आहा तो तुगेलो शिफ्ट करून हे गोंयच्या बॉर्डरीचेर व्हरचो, जेणे करून हिंगा लोकांक आमचे म्हणल्यार गांवच्या लोकांक त्रास जावपाक ना. आतां समज एक गाडी चॅकिंगाक रावली, समज बस रावली आनी थंय तुगेलो डॉक्युमेंट वेरीफाय करपाक इवन तेंगेलो एक हेंवूय जावंक शकता की तेंगेलो नेटवर्क सारकें नासतना कॅमेरा तुगेलो मोडोंक शकता. ते नंतर फाटल्यान हिंगा लायन लागतली आनी गांवचे लोक समज हिंगाच्यान पास जातले जाल्यार तेमी गांवच्या लोकांक कितें त्रास जातले. म्हणजे हे सरकारान विचार करचो आनी हिंगाच्यान तो बेगोबेग शिफ्ट करून तो तुगेलो तो बॉर्डरीचेर व्हरचो आनी हे स्पीड ब्रेकर्स जातले बीन तेमी काडचे.
हें कायदेशीर आसा काय इलिगल जाला?
जेन्ना आमी विचारलें तेन्ना तेमी सांगलें की हेंचे कडेन आमचे कडेन परमिशन ना, हेजे इलिगली आहा आनी आमी हे बेगीन बेगीन काडटले. कॉन्ट्रॅक्टराक तेणी इन्फॉर्म केल्लें आहा आनी काडटले म्हूण सांगलां. पळय तें कितें जालां, हें रेडीमेड कशें मेळ्ळें तांकां. टोल गेट आहली, तेंकां ते आनी तुगेलो एफर्ट्स घालून आनी कितें तें काम करपाक लाका म्हूण तेंच्यांनी तुगेलें डायरेक्ट हिंग शिफ्ट केलें. तो खरें म्हळ्यार जावपाक जाय आसलो तुका बॉर्डरीचेर. तुमकां आमी बॉर्डरी अवस्था दाखयल्यात. होय बीन हांगच्यान तुगेलो हायवे वयता जाल्यार हो तुगेलो हाल वचपाक नाका कितें, आनी हे बॉर्डरीची हालत तशी दवरली आहा तेमी आनी ही तुगेली आतां रिपेर करता. म्हणजे हेजो अर्थ कितें, तुमकां जी मेन सेक्युरिटी जावपाक जाय, उरपाक जाय ती तुगेले हिंगा बॉर्डरीचेर, पूण हेमी दवरली हिंगा. म्हाका तेंगे दिसता तेंगे तकली खंयचे हेजेच्यान चलता आनी तेंगे हाय प्रोफायल आतां आमचे इंजिनियर्स आहा तुगेलो टॉप मोस्ट पोजिशनाचेर बसल्या, ते खंयचे चिंतोन हेंका तें तकलें येता तें म्हाका खबर ना. पूण आमी ऑथॉरिटी मागता की जाता तितले बेगीन तुगेलो हिंगाच्यान काडून लोकांक एक स्मुथली ट्रॅवल करपाक दिवचें.